तर नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे थंडीचा दिवस, खूप खूप थंडी लागत आहे आणि बघू शकता इथेशी आमची सगळी गँग जमलेली आहे, म्हणजेच आमची पोपटी होणार आहे आज. आणि साऊंड लागलेलं आहे, म्हणजे बोलायलाच नको, साऊंड लागलं म्हणजे धमाल करायचं सगळे यांना. तर आता बघू चला आपण रेसिपी बघू चला, रेसिपी बघायला जाम मजा येणार. इथं दही पेटवून घेतलेली आहे. तर इथेशी मिरचीची पेस्ट, आल्याची पेस्ट, लसूणची पेस्ट आणि लिंबू. तर फायनली आमच्या आयांना बघू शकता, पण तो काय शेवटपर्यंत पार्टीला थांबणार नाही, तो घरी जाणार आहे. त्यांच्या काकीचा बर्थडे आहे आणि लवर पॉइंटची पार्टी आहे त्यांची, म्हणून. जर बघू शकतो लेडीज गँग वर्क प्रोग्रेस मध्ये आहे सगळ्यांचा. काय काय करतोस तू?
टाइमपास.
टाइमपास टाइमपास चालेल सगळ्यांचा. <laughs> इथं बघू शकता तुम्ही पाण्याचा जीव काढलेला आहे पूर्णपणे. इथं बघू शकता गाईज, लिंबू पिलाची सुरुवात झालेली आहे. चिकन बघू शकता,
मिरची,
मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. स्पेशल रेसिपी आमची बघू शकता तुम्ही. आता आल्याची पेस्ट,
आळा आणि जिंजर.
जिंजर आला, <laughs> तर लसूण लसूण बघू शकता.
कसला भारी वाटते असा. घ्या एक चम्मच.
तर आता धना पावडर टाकलेली आहे आणि हा लाल लाल आहे ना तो आमचा स्पेशल मसाला आहे. तर तर हा तिखट मसाला बघू शकतो, आपला घरगुती मसाला. आता हळद पण टाकलेली आहे, चिकन मसाला पण, थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे. सगळा मिक्स करायला घेतलेला आहे आता.
हे काय काय टाकायचे याच्यात? घुसमळ काय काय
आणि ही बघू शकता, ही पण आलेली आहे आमच्या पार्टीला.
घुसमळ. मी आलो, मी आलो. याच्यात काय काय टाकायचे?
ए तू पण आहे?
नाही, नाही, वाटायचं आहे.
अरे देवा, मला नाचून नाचून जाईना. तर आम्हाला थोडा लाल कलर पाहिजे म्हणून आम्ही काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे. तर चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे,
मारला मारला हल्ला किती कलर.
कोथिंबीर टाकलेली आहे आता, आणि मेन पुदिना पेस्ट करून टाकलेले आम्ही. तर फायनली टाइम टू चिकन. आता चिकन टाकायची वेळ झालेली आहे.
करके एक घंटे के लिए रखेंगे.
तर बघू शकता चिकन भरपूर असल्या कारणाने दोन दोन पतेले आणलेत आणि
Mix mix
mix mix mix करायची सुरुवात झालेली आहे. आणि इकडं पाला काढायची सुरुवात झालेली आहे. पाला साफ करताय, दुसरं काही नाही रे. आणि इकडं स्नॅप स्नॅप चालू आहे, स्नॅपी. तर फायनली बघू शकताय पोपटीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे डबा भरायला सुरुवात झालेली आहे. आता शेंगा टाकलेल्या आहेत, मस्त झाला.
टाका आहे मीठ.
त्याच्यामध्ये मोठा मीठ टाकायचं असतंय.
बस बस बस.
टेस्ट येते काय? टेस्ट येते.
वाले कोयता मारा.
मग काय आलं? वालांच्या शेंगा शिजल्यांत सांगा न दारू पिवाला बसला नंतर. शिव काय? तर फायनली तर बघू शकतो सिल्वर पेपर रेडी आहे आणि त्याच्यात चिकन टाकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याला रॅपिंग चालू आहे.
म्हणून होतं गौरीला गौरीला.
आता डब्यामध्ये टाकायला सुरुवात करू आम्ही.
कर पण करायचा अभ्यास दररोज मार खाते, एक दिवस नाही असं का नाही मार.
ओके, मधूनच ठेवतो, जास्त पण कडल नको.
राहू दे. काय
अजून दोन दोन अजून मी टाकते.
बघू शकता ही पण आलेली आहे मदत करायला.
करायचा लागलाय आपल्याला.
जरासं थांबा.
आता हा ग्राउंड ग्राउंड फ्लोअरला आमचा शेवटचा
घ्या पटापट पटापट.
लागते तर जपून थांबायला सांगतो.
Complete space ओके.
थांबा पण संपू दे, म्हणजे ते या- या गेलं तर पटकन होईल.
आता ह्याच्यावरती परत आम्हाला आता भामोडा टाकायला लागेल. चिकन असू दे नाहीतर शिंगा असू दे, सगळ्यांच्या वरती हा भामोड्याचा पाला टाकायचा.
थांबा हा, चालू ग्रेव्ही
तर चला फायनली आपले दोन डबे रेडी झालेले आहेत. एकामध्ये चिकन चिकन भरलेला आणि एकामध्ये शेंगा भरलेल्या आहेत. आणि अंड्यांचा अंडी उकडणार आहेत बोलतात, कारण तिसरा डबा परत घ्यायला परत उशीर होईल, तर त्याच्यामुळे डायरेक्ट उकडणार आहेत अंडी. तर चला आता आपण जाऊ पोपटी लावायला. Let's go. मला म्हणतंय आयलँड. चला पोपटी लावायला. तर चला फायनली आम्ही डबा घेऊन जात आहोत. चलो आमचे डबे रेडी आहेत, डबेवाले रेडी आहेत, चला रे. तर डबे लावायच्या आधी तर थोडासा पहिला पेंड्या टाकायचा खाली, त्याच्यानंतर डबे पलटी करायचे.
थांबा थांबा हा.
नहीं है काकी हो.
ओके ओके रेडी, डबे रेडी आहेत. चला आता पेंड्या टाकूया वरती फटाफट.
नुसतं पेंडा.
ओके, पेंड्या टाकायला सुरुवात झालेली आहे. तर पेंडा बघू शकता मस्त सुकलेला आहे, लवकरच आग लागल.
हायएस्ट असं
सुका सुका पेंडा घ्यायचा कधी पण.
लांब
फायनली
पेटव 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 पूर्ण नुसतं आता चार साईडच्या चार कोपऱ्या पेटले, पूर्ण पेटली.
आता शेवटची फेरी टाकलेली आहे. पंधरा वीस मिनिटं ठेवायची असताना या बघा नाचताना.
हा बोल. मी तर घरी आहे. काय म्हणजे कसं आहे?
तर फायनली आमची पोपटी रेडी झालेली आहे. आता टेस्ट करून बघूया आपण.
ए थांबा, टेस्ट करायचं
फायनली आता टेस्ट करायचं आणि बघायचं आहे शिजलेलं आहे का नाही. कच्चा कच्चा असलं तर परत लावायचं आणि शिजलेलं असलं तर जाऊन फटाफट खायचं.
शिजलेला आहे का नाही. आता मेन मेन यांचा किंग आलेला आहे टेस्ट करणाऱ्यांचा.
हॅलो गाईस.
खा बस.
केला.
काय म्हणतो बाजूला हो?
चला टेस्ट करायला घ्या, टेस्ट करायला बघा खचाखच झाल्या का शिंगा. वास वास झणझणी सुटलेला आहे.
नाही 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 झाले. हे बाजूला हो.
ठीक आहे, घ्या घ्या पटापट.
हम्म.
ए चली नाही बाहेर तर का.
शिजला
एक एक शिंग घेतली, एकच घेतली त्यान काय फक्त
ए नेटल नेटल
ए, पेंडा घे, पेंडा घे.
तर दाखव दाखव फक्त,
थोडी ना, ए थोडी ना,
आता आपण होईल ते.
खावायला नको देऊ. दाखव.
ए, पेंडा घे इकडे दे.
नाही, हावरी नाही ना.
थोडी थोडी. चिकन चेक कर, चिकन
झाले.
ब्लॉग चालेल म्हणून बोलले नाही
I think थोडस थोडस नॉर्मल जस्ट
मी काहीतरी बोललेलो रे.
झाली मला वाटते.
नेताली आपण होईल
मना वाटतंय नाही झाली.
ओके, यांची
मस्त.
मी आता उभे राहते ते बाजूला ठेवते.
दाना का एक पारला
पेंडा जातो.
नाही, एकाला हाताला नाही जराशी शिजायला पाहिजे.
या खाय बघ झाली का नाही नॉर्मल खा.
नाही नाही ती
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. आता चिकनची पाली आहे.
हे दोघं मेन कागद.
चला बघूया, धूर धूर सुटलेला आहे.
आई नाही
हा हा थांबून का असं.
सुसाट.
वास बघ कसला सुटलाय.
हे घे घे घे. हे कडक वास आलाय रे.
वास कसला एक नंबर झालाय.
तिच्या बहिणीचं नाही तुला.
थांब थांब थांब.
ही बघा किती जण, दोन डबं नेवाला बघा किती जण आली.
ए दोन डबा नाही यान मार.
दोन डबं बघा.
एक रुपया होऊ नाही आमचा.
तो काय सगळा उरतय.
खाली ये.
ए बादला मार
Two three start.
थांब थांब थांब.
एक पीस काढ मस्त.
अरे झोमते म्हणून सांगितलं थांब.
अरे झोमते का इकडे ना पाणी मार होत बघ ह्याच्या बहिणी मरली
अरे मग अरे पण थांब, डोलम पाणी बघा.
तर चला फायनली चिकन आणि शेंगा शिजलेले आहेत. ते बघा डबं घेऊन चालीन आमची माणसा. इथं बघा बाबा कुठं कुठं आम्हाला पोपट्या लावायला लागतात. पूर्ण खतरनाक एरिया. लास्ट टाइम तुम्ही आमची सापाची व्हिडिओ बघितली अशी. बघा किती पब्लिक जमलेली आहे. हो तुला हात नाही. बघा पोपटी रेडी आहे. चला आता पटापट पटापट काढूया आणि खावायची सुरुवात करूया. फायनली चिकन हा चला झणझणीत झालेले आहे. Party party time party time. So finally पोपटीला जाम मजा आली, जाम म्हणजे जामच मजा आली. पब्लिक आमची फुल नाचली, पण व्हिडिओ नको कर बोलता, कारण कशी पण नाचतं ना त्यांना एन्जॉय करायची असते, म्हणून त्यांना बेकार वाटते व्हिडिओ टाकायला म्हणून. तर चला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सगळंच करा. चला thank you.